चला, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, कुलस्वामी देवी भैरी भवानी माते की जय. चला मित्रांनो, तर आपण आता निघत आहोत महाबळेश्वरला. काल आपण निघणार होतो आणि पाऊस आणि माझी तब्येत डाऊन झाल्यामुळे आज मग आराम करून आपण निघतोय. आणि आता सामान सगळं तयार आहे, हे सगळं गाडीवर आता बांधून घ्यायचं आहे. हे बांधून घेऊन आपण सगळे निघणार आहोत आता. आणि रात्रीचे आता वाजले सव्वा एक, सव्वा एकच झालेत ना? हो, तर सव्वा एक वाजले दोन मिनिटे, तर सव्वा एक वाजले आहेत. आणि आता इकडे निघतोय आपण, किती वाजता पोहोचणार काय माहिती नाही. पण इथून पहिला मग पाचगणीला जाणार आहोत. तर पाचगणीला आपण आपल्या मैत्रिणीच्या वडिलांना औषधं द्यायची आहेत, ती देणार. मग तिकडनं महाबळेश्वर, महाबळेश्वरनं सोनाटगाव म्हणजे जे निलेशचं गाव आहे तिकडे. चला तर आता प्रवास सुरू करूया, मजा करूया. बघा शेवटपर्यंत राहा आणि एन्जॉय करा. आणि नवीन कोण चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करा. तर आता पहिला आपण सामान लावून घेऊया.
तर आता मित्रांनो, आपण आता आपली गाडी तयार झालेली आहे, लोड झालेलं आहे. इथे आपली बॅग लागलेली आहे, तर पिशवी आपल्याला ते निर्माल्याने काही कचरा वगैरे तो करून टाकला. निघता निघता उशीर झालेला आहे आणि आता वाजले आहेत दोन वाजून सात मिनटं, म्हणजे भरपूर लेट झाला आपल्याला. <laughs> ठीक आहे, आता आपण निघतोय. आपली सज्ज झालेली आहे मधुराणी आणि आता इथून आपण निघतोय. आता पहिलं थोडंसं पेट्रोल भरणार आहे, थोडंसंच भरणार, जास्त नाही, कारण आपली टाकी फुल आहे. मग शंभर एकशे वीस रुपयाचं भरू आपण. तर चला मित्रांनो, राईड सुरू करूया. आता ही नाटी रात्रीची राईड आहे, महाबळेश्वरला निघायचं आहे. चला आता इथून डायरेक्ट पहिलं पाचगणी. आकाश सध्या आता मोकळं आहे, पाऊस पडण्याचे चान्सेस कमी आहेत, तरी आपण एक रेनकोट घेऊन ठेवलेला आहे, ते आपल्या टॉप बॉक्समध्ये, सॉरी सीटमध्ये ठेवलं मी आता. चला, आई कुलस्वामी देवी भैरी भवानी माते की जय, गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता आपण आलो, बाहेर पडलो आहोत आणि रोडला स्ट्रीट लाईट नाहीच आहेत, स्ट्रीट लाईट बंद आहेत, मध्ये मध्ये काही अंतरावरती चालू आहेत, मधल्या मधल्या बंद आहेत. आणि बऱ्याच दिवस परत एकदा आपण चाललो आहे राईडला आणि आपली झोप पण नाही झाली आहे. आपण झोप अजिबात नाही केलेली आहे, कारण सगळं तयारीमध्येच माझा टाईमपास झालेला आहे. कारण काल आजारी पडलेलो, लिटरली अंग तापलेलं आणि ता थंडी वाजत होती. त्याचं मूळ कारण हेच झालं की आदल्या दिवशी मी फक्त सूप प्यायलो होतो म्हणजे, आणि दुसऱ्या दिवशी उपवास होता. आणि मग काय माहिती नाही, मग ऑफिसमध्ये गेल्यावर जर थंडी वाजायला लागली, ताप भरायला लागला, असा का दिवस तसाच काढला मी. माझ्या भाचीकडे गेलो मी, तर तिथे मला भरून म्हणजे एकदम ताप आणि असं गरम व्हायला लागला अंग, आणि त्यात भिजलो पण थोडं. पण ठीक आहे, मग त्या दिवशी रात्री गेलो बारा एक दीड वाजता. आपला गुप्ता डॉक्टर आहेत रात्रीचे, त्याच्याकडे जाऊन इंजेक्शन घेतलं, गोळ्या घेतल्या. दोन तीन दिवसाचे डोस आहेत आपल्याकडे. हां, तर इंजेक्शन घेतलं, रात्री चांगली झोप लागली थोडीशी. पण नंतर दुसऱ्या दिवशी अंग थोडंसं दुखत होतं आणि अशक्तपणा होतं, तर खात होतो. आज दिवसभर खाल्लं भरपूर आणि आता मग खाऊनच निघाला आहे. शक्यतो प्रवासात मी नाही खात, पण आता आपल्या बॉडीला गरज आहे म्हणून खाल्लं आहे. चला चला, टाकी झालेली भारी, विषय पण केला पण भारी. चला आता इथून निघूया. तर मित्रांनो, आता मी जरा खोपोलीच्या बस डेपोवरती थोडा थांबलेलो होतो. जबरदस्त झोप येत होती, जबरदस्त. कारण एवढी बेकार झोप होती ना की तुम्ही विचार करणार, मी गाणं बोलता बोलता फटकन डोळा माझा बंद झाला. म्हटलं हे काय, म्हटलं गाडी थांबवली आणि त्या डेपोच्या इथे मी एक शांतता दोन मिनटं बंद करून डोळे बंद केले आणि बसलो असंच. अरे यार, इथून कुठला शॉर्टकट आहे? हा नाही, हाच आहे. अरे थांबा, आता पाया पडून घेतो. बागेश्वर मंदिर, जय बागेश्वर मंदिर. जसं जीवाचं जीव घुटमळ, तसं फिरतीचं वाढतंय बळ, तुझ्या तोंडाला तोंड माझं मिळ ग, हे बघून दुश्मन जळ. हे गाणं मी बोलत होतो आणि हे गाणं बोलता बोलता आई शपथ मला झपकन नाही डोळे बंद झाले. म्हणजे मला झोप येते ती पहिला सोडून डुलक्या वगैरे, मला असं गाणं बोलत जाऊया. <laughs> क्षणात डोळे उघडले, क्षणात डोळे असे म्हणजे एकदम म्हणजे क्षणात डोळे उघडले बंद झाले आणि क्षणात उघडले असे. मी म्हटलं यार हे काय, मग म्हटलं चल आता यार आपण गाडी थांबवलीच पाहिजे. मग थांबवली, दोन मिनटं डोळे बंद केले. दोन मिनटं बंद केले, आता हा खंडाळा घाटामध्ये आहोत आपण. आता ह्या खंडाळा घाटामध्ये आपण पुढे पुढे चाललेलो आहे. चला, हाच आहे तो बाईकचा हा जो इथे ना कधी कधी चुकायला होतं बाबा. हे ॲक्च्युली ती खालची लाईन आहे ती कारसाठी आणि इथे वरतून बाईक आहे, तर बाईक इथून निघतात आणि तोच आहे बस. इथून मग आपण पुढे निघतो, सरळ वरती जातो. आणि घाटात कोण नाही, एक बाईकवर पुढचं पुढे दिसतंय आपल्या, आपल्याला लांब आहे दिसते, तुम्हाला माहिती नाही बा, त्याची टेल लाईट आपल्याला दि दिसते आहे. हां, तुम्हाला पण कदाचित दिसत असावी. पंधरा मिनटावरती लोणावळा दाखवत आहे. हा मध्ये ब्रेक कशाला याला स्पीड ब्रेक करते नाही, मला वाटतं स्पीड ब्रेकर आहे की. हां, रात्रीची राईड करायला खरं मजा येते मला, पण आज मी झोप नाही काढले, म्हणजे मी फ्रेश नाही आहे, तर त्याच्यामुळे हा प्रवास मला एकदम हे होतो आहे, त्रास त्रास त्रास.
Ton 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 ton. गाडीला चांगली लाईट आहे ना, मग मजा येते गाडी चालवायला. पण मित्रांनो, अशा रात्रीच्या तुमच्या नॉर्मल लाईटवर येऊ नका, म्हणजे हेडलाईटवरती इथे काहीच होणार नाही, दिसणार नाही तुम्हाला. इथे यायचं आहे ना, बरंच पुढे आलेलो आपण. मगाशी आता दोन तास पस्तीस मिनटं दाखवत आहेत पाचगणीला. तर आता मला वाटतं एक तासाने मी थांबणार कुठेतरी आणि टपरी चहा काहीतरी मिळाला ना तर भाई बसणार, पिणार मस्तपैकी कॉफी. ओके, तर मित्रांनो आता आपण देहू रोड पकडलेला आहे आणि देहू रोडवरून पकडून आपण डायरेक्ट पिंपरी चिंचवडकडून पुण्याला निघणार आहोत. हां, तर हा आता इथे मध्ये एक आपल्याला एक टर्न भेटला, नाका होता, त्या नाक्यावर राईट साईडला ट होता तो देहू रोड. आणि ह्या देहू रोडवर आता डायरेक्ट पिंप पिंपरी चिंचवडला निघू. हा पुण्याला मी होल्ड करणार, पुण्याला चहा कॉफी काहीतरी पिणार आणि मग पुढे निघू. आणि हे लोक मग आता उठलेच सगळं महाबळेश्वर फिरायसाठी. बघूया आता ह्यांची तयारी कधी कधी होते, तोपर्यंत मी पोचलो तर बरं आहे. पण पहिलं मला आपल्या मैत्रीण आहे बिंदू, तिच्या घरी पोचायचं आहे. थोडंसं रेस्ट घेईन आणि मग बसेन, पुढे जाईन परत बघायला गेलं. पण ठीक आहे, रोड चांगला असला तर मजा आहे गाडी चालवायला. आणि हा रोड एकदम सरळच्या सरळ आहे एकदम, भाई प्रश्नच नाही. गाडी मग आपली आपली सत्तर पंच्याहत्तरला गाडी पळते. Seventy five seventy five. Pimpri Chinchwad, good morning. <laughs> तर मित्रांनो आता आपण इथे आलो आहोत, कात्रजचा हा टर्निंग आहे इथे, म्हणजे जायला इथे कात्रज आहे, सरळ आहे सातारा, म्हणजे इथे पुढे टर्न आहे तो कात्रजसाठी आहे. कात्रज जवळ आहे इथून, आणि नंतर सरळ गेलो की आपला साताराला आहे. आणि ह्या अमृततुल्य टपरीवरती आपण आता कॉफी मिळते का बघूया. मला खरं राहत नाही, आता कॉफी पाहिजे.
तर मित्रांनो हा वडा वेगळाच आहे मस्तपैकी आणि बाहेर असं रव्याचा लेअर आहे तो कुरकुरीत लागतोय. आणि इथे एक फॅमिली मेंबर्स आहेत, सातारकर आहेत, अं, ठाण्याहून आलेले आहेत. <laughs> आणि हे पण आपला वडापाव चहाचा आस्वाद घेत आहे.
ठीक आहे, एवढं पिणार नाही.
येस.
काय काही नाही, सूर्यदेवताने मस्त वरती आणलेलं आहे, आलेले आहेत एकदम. हे बघा सूर्यदेवता. आणि इथे तलाव आहे भारी मोठं. हा मित्रांनो, नवीन कात्रजचा भोगदा. चला या कात्रजच्या भोगद्यामधून जायचं आहे. वा कडक भाई, असा भोगदा तो पहिल्यांदा चाललोय मी आता. <laughs> या, तुम्ही पण माझ्यावर आनंद घ्या.
आपली गाडी आपण साईडला लावली आहे आणि असंच बाजूला कट्ट्यावर झोप बसलेलो आपण इथेच गाडीच्या बाजूला. लिटरली झोप येते मला, जाम झोप येते. म्हणजे डोळे पेंगा लागले आता. हा इथे साईडलाच बसलोय गाडीवर राहून. अजून इथून आपल्याला एक तास आहे. मला झोप पाहिजे पंधरा मिनटं. मी झोपतो इथे जागेवरच, थोडी झोप काढतो आणि मग जातो. बेकार झोप आहे. मी आता गेल्यावरती कसं पडणार आहे काय माहिती. आणि त्यापर्यंत हे लोक आता फिरायला निघणार आहेत, निघाले पण असतील. आज हे महाबळेश्वर फिरायचा प्लान होता, मी नाही फिरणार कारण मला ताकदच नाही आणि मला झोपायची आधी फुल एकदम हे आले. आणि हे वाटतं स्ट्रॉबेरीचे खेती वाटते, ही बघा स्ट्रॉबेरीची शेती वाटते. महाबळेश्वरला आता स्ट्रॉबेरीची आपल्याला शेती बघायला मिळेल. आता बघायला मिळेल का माहिती नाही, <laughs> कारण मी झोपणार आहे. <laughs> तर मित्रांनो, हे आता पाचगणीचं गाव आलं आहे, म्हणजे घाट होता तो घाट आपण वरती चढून आलो आहे. दांडेघर गावाचं नाव आहे. एक नंबर घाट आहे, मस्त. घाट मोठाच आहे, पण बरं आहे की मोठा आहे. हां, जाम डुलक्या आहेत यार. शिट, लिटरली मी गाडी माझी थोडीशी क्रॉस होऊन जाते, मध्ये डोळे झाकतात माझे. फटकन गाडी थांबवतोय, तोंडा पाणी वगैरे मारतो आणि मग नंतर पुढे जातो.
बिंदू,
हा.
हा दांडेघरला पोचलोय, दांडेघरला आता सतरा मिनिटावरती आहे.
बस पण किती वाजता निघाला होता?
अरे मी किती अडीच वाजता निघालो काय तिथं पुस्तक रात्री.
एवढ्या रात्री कशाला निघायचं?
अरे म्हणजे काय, लवकर पोचायचं होतं सकाळी.
झालं पण बरं वाटतंय का तुला?
हा आहे बरं थोडंसं अजून आहे, पण ठीक आहे आता. गोळ्या घेतल्या त्यांना.
पाऊस आहे का?
हा
पाऊस आहे का?
पाऊस नाही इथे, पाऊस नाही आहे तिथे, मुंबईलाच पाऊस होता.
ठीक आहे ठीक आहे, सांगते मी पप्पांना फोन करून.
हा पप्पांना सांगून तो पोचतोय म्हणून.
हा हा.
ए पप्पांचं नाव काय बोलली तू?
सर्जेराव शिंदे.
सर्जेराव शिंदे.
अरे मिळेल तिथे कोणी पण माहिती आहे ना, सर्जेराव शिंदे सांग, त्यांचं घर तिथे आहे.
ओ सर्जेराव कुठे? सर्जेराव ओ गाड्यानो.
बरोबर. <laughs>
ओ शिंदेवाडीला आता आपण पोचतोय आणि इथे पूर्ण घाटाघाटानं खाली उतरलो आहे. हा वरतून दिसतोय एवढा घाट खाली उतरलो आहे आपण. आणि मस्त प्लेस आहे ॲक्च्युली, म्हणजे एवढं घाटाघाटाची रूम आहेत ना, रिसॉर्ट्स आहेत, कॉ काय ज्युनियर कॉलेज दिसलं मला एकमध्ये, परत घरं वगैरे आहेत. एक नंबर सीन आहे, एक नंबर. इथून तुम्हाला एक सीन दाखवतो. इथे गाडी मी साईडला घेतो, लावतो जरा. भाई एक नंबर हवा तर मस्तच आहे. हा बघा, हा एक नंबर सीन आहे. हे दिसतंय मित्रांनो, इथून असं आहे मस्त आहे बंगलोज वगैरे, रिसॉर्ट्स वगैरे इकडे. इकडनं उतरत मी घाटाघाटातनं खाली असं इथे या साईडला आलं आहे. आणि इथे खाली शिंदेवाडी आहे. इथे आता बिंदूचं घर आहे कुठेतरी. आपल्याला तसं उतरून तिकडे जायचं आहे, तिकडनं रिटर्न खाली यायचं आहे. तोच रोड आहे तो जो मॅपमध्ये दाखवता, आणि त्या रोडला तिथे यांचं घर आहे कुठेतरी. येस, बिंदू व्हिडिओ बघत असेल, तिला कळत असेल स्वतःचं गाव. आणि मी अंदाज घेतला आहे हेच आहे मला वाटतं. आता इथे आपला खाली हा खाली रोड आहे, म्हणजे आता हा फिरून असा रोड जाईल खाली. चला पोचतोय आपण. वा वा, तलाव बघा तिकडे, धरण आहे, धरण, तलाव नाही धरण. कडक सीन आहे यार, मजा असते इथे. इथे शिंदेवाडीकडे जायला कुठला रस्ता आहे? हाच रस्ता ना, बरोबर. धन्यवाद. तर आपण बरोबर आलो आहे. आणि इथून आता खाली जायचं आहे. आणि मॅपमध्ये ह्याच्या पुढचा रस्ता दाखवत नाही आहे, जेवढं होतं तेवढंच दाखवलं आहे.
बिंदू, काय कुठल्या जागेवरती राहतेस तू? वा, एक नंबर जागा, एक नंबर, मस्त आहे. आवडलं आपल्याला, आवडलं भाई. थंडी पण एवढी आहे ह्या उन्हात ना, असं गरम होत जाणार नाही ते माणसांना, एवढा गारठा आहे. तर शिंदेवाडीमध्ये आपण एंट्री मारलेली आहे, उतरून घेतोय. आणि सर्जेराव शिंदे इथे विचारूया आपण कोणातरी. बेटा, सर्जेराव शिंदे माहिती आहे का तुला?
सर्जेराव शिंदे खाली तिथे शाळा लागेल तुम्हाला, तिथं खालच्या घरी विचारून विचारा.
हां, खाली जायचं आहे. हां, शाळा लागेल खाली. ओके, thank you बेटा. चला, म्हणजे हिंट मिळाली कुठे ते एक्झॅक्ट लोकेशन नाही माहिती होतं. आपण फक्त शिंदेवाडीचं लोकेशन टाकलेलं. अच्छा, त्यांनी हात दाखवला आहे. ही गाडी लागली तेच आहे घर वाटतं. सर्जेराव शिंदे, सर्जेराव शिंदे गाडी. हां, गाडी जाते, गाडी राहू दे.
राहू दे का?
हा, चला आता मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे. इथे आतमध्ये त्यांचं घर आहे आणि बाजूला शाळा आहे.
हां,
नॅचर. आपण कोण?
मी बिंदूचा भाऊ, काकांचा मुलगा
हां, अच्छा, नमस्कार नमस्कार. माझं नाव अजय.
धनंजय.
हां, सामान राहू दे तसंच.
सामान राहू.